जगभरात सुरू असलेले बहुचर्चित आंदोलन म्हणजेच बिहारमधील प्राचीन तथागत गौतम बुद्धांचे बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी संपूर्ण भुसावळ तालुक्यातून आंबेडकरी अनुयायी हजारोंच्या संख्येने एकत्र येऊन प्रांत कार्यालयापर्यंत विराट शांती मोर्चा काढण्यात आला होता. प्रसंगी मोर्चा मार्गस्थ असताना यावलकडे जाणाऱ्या मार्गावरील हंबर्डीकर चौक परिसरात रस्त्याच्या मधोमध एक ॲपे रिक्षा वाहन बंद पडले. साहजिकच बंद पडलेल्या रिक्षामुळे मोर्चामध्ये अडथळा निर्माण होऊ नये त्याकरिता कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस संजय वानखेडे, होमगार्ड राजेश दरिया, पत्रकार विशाल सूर्यवंशी, महिला वाहतूक पोलीस स्मिता अहिरे, रवींद्र साळुंके यांनी सामाजिक कर्तव्याचे भान राखत बंद पडलेल्या रिक्षास अक्षरशः उचलून रस्त्याच्या बाजूला करत मोर्चास मार्ग मोकळा करून दिला. वाहतूक पोलीस, होमगार्ड व पत्रकार यांनी दाखवलेल्या तत्परतेचा आदरपूर्वक सन्मान म्हणून आज दिनांक 20 मार्च रोजी मोर्चातील समाज बांधवांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. प्रसंगी राष्ट्रवादीच्या Sangeeta Bhamre, railway train manager Suresh Wankhede, voice of media फोरमचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश तायडे, ईश्वर गरुड यांच्यासह आदी समाज बांधव उपस्थित होते.
मोर्चा एवढा भयंकर होता की आपले ड्युटी सांभाळत आपले होमगार्ड आहे, आपले ट्रॅफिक वाहतुकीचे आपले पोलीस हवालदार आहेत, आमचे पत्रकार विशाल भाऊ आहेत, यांनी तत्परता दाखवून जी फेल झालेली रिक्षाला उचलून साईडला ठेवले आणि आपल्या मोर्चाला मार्ग मोकळा करून दिला.
आज आम्ही इथे सगळे जमलो आहेत आणि या सर्वांचा आम्ही सत्कार केला, कारण की 18 तारखेला बौद्ध विहारासाठी आम्ही जो मोर्चा काढला होता, गयाच्या बौद्ध विहारासाठी जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चाच्या अफाट अशी जनसंख्या असल्यामुळे हंबर्डीकर चौकामध्ये एक रिक्षा फेल झाली आणि ती रिक्षा बाजूला करण्यासाठी आमचे हे जे बंधू आहेत, आम्ही यांचा सत्कार केला. या सर्वांनी त्या रिक्षाला अक्षरशः उचलून बाजूला ठेवलं आणि मोर्चातले महिला पुरुष या सर्वांना जागा करून दिली. त्याप्रमाणे शांततेने मोर्चा आमचा गेला आणि या बंधूंचा आम्ही अभिनंदन करतो की असंच कार्य सर्व समाजामध्ये सर्वांनी केलं पाहिजे, जेणेकरून समाजात एकताचे प्रतीक म्हणून हे आपल्याला सगळे जर एकत्र आहात हे असा संदेश जातो.
मोर्चा म्हटलं म्हणजे तो जन आक्रोश मोर्चा होता आणि कुठेही कायदा व सुव्यवस्थेला गालबोट न लागण्यासाठी मध्ये जे बंद पडलेली गाडी होती तिला बाजूला करणं भरपूर गरजेचं होतं. त्यामुळे सोबत असलेले आमचे पत्रकार साहेब आणि होमगार्ड आणि आमचे पोलीस कर्मचारी आम्ही क्षणाचाही विलंब न करता 2-3 टप्प्यात ती रिक्षा उचलून उचलून बाजूला केलेली आहे.
माझी एक कळकळीची विनंती की त्या मार्गावर जाणारे जे लोक असतात, असेच काही रस्त्यावरती जर काही संकट असतील किंवा कोणाचा काही गाडी फेल झाली तर मदत करत राहा. आणि जे भुसावळ शहरामध्ये आपण कोणाची वाट न बघता, आपण वाट बघतोय कोणी येईल का धावत त्याला मदत करू, परंतु तो मोर्चा फार मोठा होता आणि त्या मोर्चाला कुठेतरी पुढे नेण्यासाठी हा संपूर्ण आमचा तगादा होता आणि ते आम्ही प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.